टू हंड्रेडपर्यंत पटकन स्पेलिंग कशी यायची याच्यासाठी ट्रिक्स आहे. मग त्यासाठी ज्या तीन ओळी आहेत ज्या महत्त्वाच्या त्या आपण बघूयात. आता तुम्ही काय करायचं, वाचायचं मी काय देते ते. ओ एन ई वन वाचा,
One. T W O T H R E three.
चला वाचा, शाबाश.
F O U R four.
F O U R four
F I V E five.
five
Six. S I S six. S S E V E N seven.
seven.
Eight. E I G H T eight. Nine. N I N E nine. Ten. T N
आता हे तुम्ही पाठ केलं. हा, टेन पर्यंत दिलं होतं, पुन्हा आणखी एक मी लाईन दिली होती.
Eleven.
हा चला वाचा बरं.
E L E N eleven. Twelve. T W E L
T W E L V E twelve. चला वाचा,
T H I R E double E N
शाबाश. थर्टीन.
Fourteen. F O U R T double E N fourteen. Fifteen. F I F T double E N fifteen.
शाबाश
Sixteen. S E N
शाबाश होतं. चला वाचा.
Ten. T N ten. T W E N T Y twenty.
E N T चला.
Thirty. T H I R T Y thirty. F O U R T Y
F O R T Y forty.
R T Y F I F T Y fifty. Sixty. S I T Y sixty.
S I
Seventy. S E V E N V E N T Y seventy.
S E V E T Y
Eighty. E I G H T Y
E I G H T Y.
T Y Nine.
चला म्हणा.
N I I T Y hundred.
N I Y आणि
H U N D R E D hundred म्हणजे शंभर. H U N D R E D hundred.
छान. आता ह्या तीन Line दिल्या होत्या, या पाठ झाल्यात. हा, आता या तीन लाईन आल्या. हा, काय सांग ना, हे काय टेन पर्यंत.
Ten पर्यंत आले.
छान, सायलूचं टेन पर्यंत झाले. आता बघू आपण, आता पुढचं पण होणार आहे. या तीन लाईन तुम्हाला आल्या की पाच मिनिटात हंड्रेड पर्यंतची आपली स्पेलिंग लिहून उजळणी कशी होती बघा.
मॅडम, हे माझे तिन्ही पण.
हा, या तिन्ही पाठ झाल्या ना, ज्याच्या तिन्ही झाल्या त्याचं किती सोपं आहे बघा.
माझ्या तीनही पाठ.
आता आता हे ट्वेंटी पर्यंत आले. ट्वेंटीच्या पुढे काय असणार आहे सांगा बरं, याला काय म्हणायचं? मग आता आपल्याला ट्वेंटीचं स्पेलिंग येत आहे. म्हणा T W E N T Y
W E N T Y O N E twenty one.
झालं. आणि ट्वेंटी टू असंच येणार, twenty three, twenty four, twenty five, twenty six आणि शेवटी काय येणार पुन्हा? हे
Thirty.
हे थर्टी झालं की पुन्हा थर्टी वनचं काय स्पेलिंग येणार?
T H I R T Y O N E thirty one.
शाबाश. Thirty one, thirty two, thirty सगळं झालं की शेवटी किती येणार?
Forty.
इकडे किती येणार परत?
Forty.
Forty येणार. फोर्टी झाल्यानंतर पुढे काय येणार?
Forty one.
F O R T Y O N E forty one.
Y O N E one.
त्याच्या शेवटी काय येणार?
Fifty.
Fifty झालं की पुढे काय येणार?
Fifty one.
हे फिफ्टी आणि पुढे वन, त्यानंतर शेवटी Seventeen, परत सेव्हन्टी वन, त्यानंतर खाली काय येईल याच्या शेवटी?
Sixty one. Eighty one.
eighty, Eighty आणि एटीच्या पुढे काय येईल परत?
Eighty one.
त्याच्या खाली शेवटी काय येईल?
Ninety one.
त्यानंतर नाईन्टी One आणि शेवटी झाले आपले दहा मिनिटात स्पेलिंग पाठ.
Ninety one. Hundred. मला आधी
लक्षात आले? पासून टेन, इलेव्हन पासून ट्वेंटी आणि टेन पासून हंड्रेड या तीन लाईन आल्या की आपला पुढं आपल्याला पूर्ण वन टू हंड्रेड पर्यंतचे स्पेलिंग यायला सोपं झालं की नाही?
झालं.
लक्षात आलंय? आता कोण कोण लिहिणार? छान. सगळ्यांनी मला आज संध्याकाळी घरी गेल्या गेल्या वन पासून हंड्रेड पर्यंत आपण स्पेलिंग लिहिणार आहात. लिहिणार?
मॅडम, स्पेलिंग आणि त्याचा अर्थ पण.
हा? हे काय नाही, एवढंच लिहायचं, अंकात आणि अक्षरात जे मराठीमध्ये लिहितो. हा, तुला टेन पर्यंतच लिहायचं.
हा.
छान छान.
मॅडम.